पुणतांबा, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. गेल्या 35 वर्षांपासून समाजकारणात सक्रिय असलेले अनिलराव नळे पाटील यांनी पुन्हा एकदा समाजाभिमुख विचारसरणीची प्रचिती दिली आहे. सामाजिक संघटना आणि आपल्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवणाऱ्या पाटील यांनी आजवर शालेय विद्यार्थ्यांसाठी 1 ते 1.5 लाख रुपयांपर्यंतची साहित्य सहाय्य केल्याची माहिती मिळते. यावेळी त्यांनी ग्रामपंचायत पुणतांबा सदस्य म्हणून मिळणारा 2 वर्षांचा मासिक भत्ता साधारणपणे 5,000 रुपये ग्रामपंचायतीच्या फंडात जमा केला आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजाला हातभार लागणार आहे. याप्रसंगी सरपंच सौ स्वाती पवार, शेतकरी सेना नेते धनंजय जाधव, ग्रामसेवक महाजय भाऊसाहेब रामचंद्र पवार, ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर बोरबणे, पत्रकार संजय जोगदंड, ग्रामपंचायत कर्मचारी कुमार हसे तसेच GTV Marathi न्यूजचे संपादक चंद्रभान जोरवेकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामविकासासाठी व्यक्तिगत लाभ न पाहता केलेला हा उपक्रम ग्रामस्थांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे.
मी गेल्या 35 वर्षापासून विविध क्षेत्रामध्ये सामाजिक काम करत असताना जनतेची सेवा करण्याची मला संधी मिळाली आणि त्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना मोफत साहित्य वाटप असेल, आमच्या चांगदेवनगर युवा मंच आणि तुलसी हॉस्पिटलच्या माध्यमातून आत्तापर्यंत 1200 नेत्र रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया असतील, 3000 नेत्र रुग्णांना मोफत चष्मे वाटप असतील, कोरोना काळामध्ये गरीब कुटुंबियांना किराणा वाटप असेल, ज्येष्ठ नागरिकांना काही मदत वाटप असेल, असे अनेक उपक्रम आम्ही राबवत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या 2 वर्षापासून मी ग्रामपंचायत पातळीवर काम करत असताना जनतेची सेवा करण्याची मला जनतेने संधी दिली आणि मी ग्रामपंचायत सदस्य झालो. परंतु हे करत असताना या जनतेचे आपण काहीतरी देणे लागतो, त्यातून उतराई होण्याचा मी एक छोटासा प्रयत्न आज करीत आहे. पुणतांबा ग्रामपंचायतीची अंदाजे पाणीपट्टी आणि कर पाणीपट्टी आणि घरपट्टी असं मिळून साधारणतः 4 कोटी रुपये थकीत आहे. त्याचबरोबर गेल्या 10 ते 11 महिन्यापासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे पगार देणे बाकी आहे. यामध्ये एक छोटासा मदतीचा हात म्हणून मी आज रोजी जो ग्रामपंचायत सदस्यांना मासिक मीटिंग भत्ता महिन्याला 200 रुपये असतो, तो 2 वर्षाचा मिळून अंदाजे 5,000 रुपये मी आज ग्रामपंचायत खात्यामध्ये या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे पगार आणि विविध विकास कामाला एक छोटासा हातभार लागावा म्हणून 5,000 रुपये एक छोटीशी रक्कम मी आज ग्रामपंचायत खात्यामध्ये जमा करीत आहे.
जाहिरात JTV Marathi news चॅनलकडून पत्रकार व प्रतिनिधी नियुक्तीसाठी आहे. या जाहिरातीप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा व तालुका स्तरावर प्रतिनिधी नेमण्यात येणार आहेत. खाली त्याचे महत्त्वाचे मुद्दे दिले आहेत.
संस्था JTV Marathi news channel. संपर्क व्यक्ती संपादक चंद्रभान जोरवेकर. संपर्क क्रमांक 8999377524 किंवा 8055250017. समय सकाळी 7 ते 9 आणि सायंकाळी 6 ते 9. कामाचं ठिकाण महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व त्यातील काही तालुके.
आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड दोन्ही बाजूंची प्रत, बायोडेटा, पासपोर्ट साईज फोटो, वर्तणुकीचा दाखला.
पात्रता निकष: पत्रकारितेचा अनुभव असल्यास प्राधान्य किंवा पत्रकारितेचे शिक्षण किंवा कोर्स किंवा कुठलीही ग्रॅज्युएशन पदवी.
महत्त्व. उपलब्ध संधी: महाराष्ट्रातील 30 जिल्ह्यांमध्ये प्रतिनिधी नेमण्याची योजना आहे. यामध्ये नाशिक, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, जालना, जळगाव, नंदुरबार आणि इतर सर्व प्रमुख जिल्ह्यांचा समावेश आहे. प्रत्येक जिल्ह्यातील बहुतेक तालुक्यांसाठी स्वतंत्र प्रतिनिधी नेमण्यात येतील.
उद्देश: या उपक्रमाचा उद्देश म्हणजे JTV Marathi news चॅनलला स्थानिक स्तरावर मजबूत पत्रकारितेचे जाळे उभे करणे. इच्छुक उमेदवारांनी दिलेल्या वेळेत संपर्क साधून अर्ज सादर करावा.